समाज बांधवांनी माझ्या हस्ते निळे निशाण संघटनेच्या फलकाचं अनावरण हे करून घेतलेलं आहे. तसंच आज दिनांक 6/9/2024 रोजी या ठिकाणी जे निळे निशाण फलकाचं अनावरण झालं, तर त्या प्रसंगी मी सर्व समाज बांधवांना एकच विनंती करतो की निळे निशाण संघटना ही समाजाला संघटित करण्याचं एक माध्यम आहे. या संघटनेला कुठलाही राजकीय किंवा वैयक्तिक असा कुठलाही स्वार्थ नाही, कारण की राजकारणाशी या संघटनेचा कुठलाही तीळ मात्र संबंध नाही. म्हणून मी समाज बांधवांना सर्वांना विनंती करेल की सर्वांनी निळे निशाण संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण रावेर तालुक्यात आपला जो समाज आहे त्या समाजाला संघटित करायचं आणि आपल्या समाजाची परिस्थिती ही भक्कम करायची. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय निळे निशाण, जय कांशीराम.